बीजेपी विरोधकांना आणि पर्टिक्युलरली राहुल गांधीच्या समर्थकांना माझी एक विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. तर विनंती अशी आहे की विरोधी पक्षांनी, विरोधकांनी संसदेमध्ये इतका गोंधळ घालून ऑपरेशन सिंदूरवर चर्चा व्हायलाच हवी असा आग्रह धरून काय मिळवलं? मी लोकसभेतलं सगळं डिबेट काल बघितलं, राज्यसभेचंही बरचसं बघितलं. तो बघितल्यानंतर मला खरं सांगतो वाईट वाटलं, अतिशय वाईट वाटलं. मला राहुल गांधीबद्दल वाईट वाटलं, काँग्रेस पक्षाबद्दल वाईट वाटलं, सगळ्या मोदी विरोधकांच्या बद्दल वाईट वाटलं की त्यांनी हा आग्रह धरून की चर्चा व्हायलाच पाहिजे हा आग्रह धरून काय मिळवलं? बरं, हे पहिलं नाहीये, मागे सुद्धा ना घटनेबद्दल चर्चा व्हायलाच पाहिजे असाही त्यांनी आग्रह धरलेला होता. तेव्हाही मला हाच प्रश्न पडलेला होता. आता मी बीजेपी समर्थक आहे, मी मोदी समर्थक आहे, मला काय मिळालं या दोन चर्चांमधनं हे मला माहिती आहे. मला खूप आनंद झाला, मला अतिशय आनंद झाला. पण जे आग्रह धरणारे होते त्यांना काय मिळालं? बरं, पर्टिक्युलरली अशी गोष्ट आहे ना की हे मान्सून सेशन सुरू होण्याच्या आधी मोदींनी जे संसदेच्या सुरुवात होण्याच्या आधी जे भाषण केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी टोन सेट केलेला होता. त्यांनी सांगितलेलं होतं की ऑपरेशन सिंदूरच्या विजयाबद्दल, विजयोत्सव, ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याकरता हे मान्सून सत्र आहे. त्यांनी मूड सेट केलेला होता आणि चर्चा करण्याची त्यांची तयारी होती. पण तरी सुद्धा नेहमीप्रमाणे पहिल्या दिवशी पार्लमेंट सेशन सुरू झाल्यानंतर या लोकांनी गोंधळ केला, राडा केला, टपोरीपणा केला, फुटपाथ छाप सगळ्या घोषणां, पत्रकं बित्रकं आणि ते बॅनर बिनर हे लोकांना आवडत नाही, हे लोकांना आवडत नाही. तिथे तुम्हाला निवडून याकरता पाठवलेलं आहे की तुम्ही गंभीर चर्चा केली पाहिजे, वेगळे आपले जे विचार आहेत ते मांडले पाहिजेत. असा टपोरीपणा तुम्ही नाही करायचा. टपोरीपणा करणारे तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते असतात, कार्यकर्ते जे राडा करतात ते, तुम्ही तिथे जाऊन राडा करतात, तो लोकांना आवडत नाही आणि हे सतत चालू आहे. तर त्यामुळे विरोधी पक्ष म्हणजे केवळ राडा करणारे, ज्यांना लोकशाही, संसदीय लोकशाही याचं काहीही महत्त्व वाटत नाही, जे फक्त द्वेषाने जळफळाट होऊन बोंब मारत असतात, एवढी अशी त्यांची प्रतिमा झाली आहे. हे लोकांना अजिबात आवडत नाही, म्हणजे त्यांच्या समर्थकांनाही आवडत नाही, समर्थकांनाही आवडत नाही बरं का, विरोधी पक्षाच्या समर्थकांना. बरं, आता पुढचा मुद्दा की चर्चा सुरू झाली, चर्चा सुरू झाली तर हे जे नेते आहेत ना विरोधी पक्षाचे, पर्टिक्युलरली काँग्रेसचे जे नेते आहेत, अरे त्यांना बोलता येत नाही. त्यांना बोलता येत नाही म्हणजे त्यांच्याकडे वक्तृत्व कला नाहीये, भाषण देण्याची कला त्यांच्याकडे नाहीये, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत, त्यांच्याकडे मुद्देही नाहीत आणि बोलताही येत नाही. समजा जर त्यांना बोलता येत असतं, त्यांच्याकडे वक्तृत्व असतं, तर साधे मुद्दे सुद्धा त्यांनी असे इफेक्टिव्हली मांडू शकले असते, पण त्यांना बोलता येत नाही. तर आपल्याला जर बोलता येत नाही तर आपण बोलायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे असं म्हणायचं कशाला ते. बरं, आता टीका करणं की जो विजय म्हणजे आपल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जो भारताला विजय मिळालेला आहे, तर त्याचा आनंद भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आणि जगातल्या सर्व एक्सपर्टना सुद्धा झालेला आहे. सगळ्यांनी ती गोष्ट मान्य केलेली आहे. विरोधी पक्षांना सुद्धा आपण जो पराक्रम केला तर तो त्यांना अमान्यही करायचा नाहीये, त्यांना तोही मान्य आहे असं ते म्हणतात, असं ते म्हणतात. मग त्यांच्याकडे मुद्दे काय, फालतू काहीतरी मुद्दे राहतात शिल्लक, ते फालतू मुद्दे. तर असले जे त्यांचे फालतू मुद्दे आहेत तर ते बीजेपीचे जे मोठे नेते आहेत, सरकारचे जे मोठे मंत्री आहेत, अगदी पंतप्रधान, गृहमंत्री, विदेश मंत्री, संरक्षण मंत्री, हे लोक असले फालतू मुद्दे जे आहेत तर ते फाडून फेकून देतात ते.
बरं, इथपर्यंतच थांबत नाही. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रत्येक वेळेला आजच्या काँग्रेस पक्षाचीच नाही, आजच्या काँग्रेस पक्षाचीच नाही तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून 1947 पासूनचा जो काँग्रेस पक्ष आहे किंवा स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीचा सुद्धा जो काँग्रेस पक्ष आहे आणि त्यांचे जे नेते आहेत, अगदी जवाहरलाल नेहरूंपासून काय आता राजीव गांधीपर्यंत, त्यांच्या कारभाराचे वाभाडे काढले जातात. प्रत्येक वेळेला वाभाडे काढले जातात, प्रत्येक वेळेला. तर शेवटी हे बघा, तो राजीव गांधी असू देत, नाहीतर पंडित जवाहरलाल नेहरू असू देत, नाहीतर इंदिरा गांधी असू देत, ते या देशाचे पंतप्रधान होते. तर त्यांच्याबद्दल परत परत ते किती चुकीचे निर्णय त्यांनी घेतले, त्यांचे विचार, त्यांच्या पॉलिसीज किती चुकीच्या होत्या आणि नुसत्या चुकीच्या नाही, देशाच्या दृष्टीने घातक होत्या, तोट्याच्या होत्या. हे परत परत या थोर वक्त्यांना आणि थोर नेत्यांना आणि आजच्या सरकारमधल्या मंत्र्यांना परत परत बोलायला लावून आणि इतर सर्व बीजेपीचे जे वक्ते आहेत, जे खासदार आहेत, त्यांना बोलायला लावून आपल्याला आणि आपल्या पक्षाच्या पूर्वीच्या नेत्यांना, गेल्या 100 वर्षातल्या नेत्यांची इज्जत उतरवून यांना काय समाधान मिळतं? हो, माझ्यासारख्या बीजेपी समर्थकाला, भारतीय नागरिकाला सुद्धा वाईट वाटतं ना की अरे आपल्या या पंतप्रधानांची किती इज्जत काढली जाते, किती इज्जत काढली जाते आणि कुणामुळे काढली जाते. हे जे आजचे काँग्रेसचे नेते आहेत, विशेषतः राहुल गांधी, तर ते अशा पद्धतीने या आ बैल मुझे मार, या मला थोबाडा, माझी इज्जत काढा, मला शिव्या द्या, माझे पूर्वीचे सगळे नेते आणि माझे काय नातेवाईक, वडील म्हणजे पूर्वज, म्हणजे वडील, आजी, आजोबा, काय पणजोबा, या सगळ्यांची इज्जत काढा तुम्ही, असं प्रत्येक वेळेला करून घ्यायला यांना काय काय समाधान मिळतं? काय यांना समाधान मिळतं? अरे ते फक्त तुमचेच नातेवाईक नाही आहेत, अहो ते आमचेही पंतप्रधान होते. तर आमच्या पंतप्रधानांनी किती चुकीचे निर्णय घेतले, किती चुकीच्या पॉलिसीज होत्या. त्याच्यामुळे आता उदाहरणार्थ, अगदी साधं उदाहरण आहे म्हणजे की सिंधू जल काय ट्रीटी है ना, सिंधू नदीचं ती जी ट्रीटी होती ना, है ना, वॉटर ट्रीटी, तर अशासारखं की ज्याच्यामध्ये भारताला फक्त 20% पाणी आणि 80% पाणी पाकिस्तानला, आणि नुसतं पाणी देऊन नाही तर त्यांना कालवे वगैरे काढायला अजून कोट्यावधी रुपये पण दिले. तर ही साधी गोष्ट की याच्यामध्ये कुठलाही विचार नाही आहे, कुठलाही विचार नाही आहे, तत्वज्ञान नाही आहे, साधी प्रॅक्टिकल गोष्ट आहे. तर एवढं सुद्धा या सगळ्या लोकांना कळत नव्हतं. याच्यामध्ये कुणाचं दुमत होणं शक्य आहे का? म्हणजे सामान्य भारतीय नागरिकाची माझ्यासारख्या, अरे चुकीचं आहे. म्हणजे नद्या आपल्याकडे उगम पावतात, त्याचं पाणी पाकिस्तानला आपण निदान अर्ध अर्ध तरी द्यायचं, ते पण नाही. 80% पाकिस्तानला आणि आपण फक्त 20%. मग ह्याच्यावरून त्यांना व्यवहार ज्ञान नव्हतं. इथे एवढाच प्रश्न राहत नाही ना, तर आपल्या देशाचं हित, भारताचं हित, भारताच्या जनतेचं हित करण्याची त्यांना इच्छा नव्हती. मग कुणाला आपलं हित बघवत नाही, जे आपले शत्रू असतात ते, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. किंवा ज्यांची राज्य करण्याची कुवत नसते, धमक नसते आणि ज्यांच्याकडे साधा कॉमन सेन्स नसतो, तर असे मुद्दे काढून घेऊन काँग्रेसच्या राजकारणाचं, काँग्रेसच्या नेत्यांची इज्जत काढून घेण्याची ह्यांना हौस का वाटते? त्यांनी दुसरं काही मिळवलं का? ही चर्चा घडवून आणून त्यांनी दुसरं काही मिळवलं का? पूर्वी हेच झालेलं होतं, घटनेबद्दल चर्चा करून आता इमर्जन्सी लादलेली होती. तर असं करून परत एकदा आपल्या पूर्वीच्या नेत्यांची इज्जत काढण्यामध्ये या लोकांना काय समाधान मिळतं मला कळत नाही. तर तुमची स्वतःची राज्य करण्याची कुवत नाहीये हे तर लोकांना माहिती आहे, म्हणून तुम्हाला कोणी निवडून देत नाही, है ना. आज तुमची स्वतःची, तुमच्या पक्षाची राज्य करण्याची कुवत नाही आहे म्हणून तुम्हाला लोक निवडून देत नाहीत, ही तर आजची वस्तुस्थिती आहे. तर आज लोक आपल्याला मान देत नाहीत, मतं देत नाहीत, सत्ता देत नाहीत, म्हणून आपल्या पक्षावर आणि आपल्या पूर्वीच्या नेत्यांवर आणि या देशाच्या पूर्वीच्या पंतप्रधानांच्यावर राग का काढायचा?
अहो, जनतेला वाईट वाटतं की आपल्यावर किती ज्यांची लायकी नव्हती, ज्यांना देशहित कळत नव्हतं, अशा लोकांनी आपल्यावर इतकी वर्ष राज्य केलं आणि हे आपल्याला बऱ्याच लोकांना ते कळत होतं आणि तरी आपण काही केलं नाही, हे बघून देशाच्या भारतीय जनतेला, नागरिकांना, मतदारांना दुःख होतं. का हे असं करतात प्रत्येक वेळेला, मला तर काही कळत नाही. आणि मी काँग्रेसचा समर्थक नसून सुद्धा मला वाईट वाटतं, मग ह्यांना कसल्या गुदगुल्या होतात आपल्या नेत्यांना शिव्या दिल्याबद्दल, त्यांचे वाभाडे काढल्याबद्दल, त्यांच्या चुकीच्या धोरणांची उजळणी केल्याबद्दल यांना काय समाधान मिळतं? तर जे काँग्रेसचे समर्थक असतील, जे राहुल गांधींचे समर्थक असतील, तर त्यांनी मला हे सांगा की याच्यातनं त्यांना काय सुख मिळालं, काय आनंद मिळाला, हे मला जरा समजावून सांगा प्लीज. नमस्कार.